मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे त्र्याऐंशी. चला तर सुरू करू आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय, भारतात सुद्धा पाच विनाशकारी भूकंप झाले होते, त्याची माहिती आपण घेऊया. बघूया काय ते. बिहार, आसाम, महाराष्ट्र, उत्तराखंड आणि गुजरातमध्ये झाली होती मोठी हानी. बघूया पुढे. तीव्र भूकंपात होणारी प्राणहानी अनेकदा मोठी असल्याचे तुर्कीचे सिरियात नुकत्याच बसलेल्या धक्क्यातून दिसले आहे. भारताने भारतानेही भूकंपाचे धक्के सहन केले असून त्यातील पाच जास्त विनाशकारी होते. कोणते ते बघूया. भूकंप एक नैसर्गिक संकट आहे. यात काही क्षणात हजारो लोकांना जीव गमवावा लागतो. बापरे. भूकंपाची तीव्रता जेवढी जास्त तेवढी प्राणहानी, मालमत्तेची हानी सुद्धा प्रचंड होते. तुर्कीचे आणि सिरियात नुकत्याच झालेल्या भूकंपाचा धक्का सात पॉईंट आठ रिश्टर स्केलचा होता. त्यात प्राणहानी किती झाली याचा निश्चित आकडा अजून समजला नसला तरी तो वीस हजाराच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. बापरे. तुर्कीतील नुदर्गी या गयापासून तेवीस किलोमीटर पूर्वेला या भूकंपाचा केंद्रीय बिंदू होता. सुमारे एक मिनिट असलेल्या या धक्क्यामुळे तुर्कीमध्ये जीवित आणि मालमत्तेची हानी मोठ्या प्रमाणात झाली आहे. भारताने भूकंपाचे अनेक धक्के सहन केले आहेत. भारतातील पाच भूकंप सर्वात विनाशकारी होते. बघूया कोणते. एकोणीसशे चौतीस मधील बिहार भूकंप. ब्रिटिशांविरोधातील स्वातंत्र्य लढा जोरात असताना पंधरा जानेवारी एकोणीसशे चौतीस रोजी बिहारला आठ पॉईंट एक रिश्टर स्केलचा तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला. त्यात मुंगेर आणि जमालपूर ही दोन शहरे अक्षरशः जमीनदोस्त होऊन फक्त ढिगारे शिल्लक उरले. बापरे. हा भारतातील सर्वात विनाशकारी भूकंप मानला जातो. या भूकंपात सुमारे तीस हजार लोक मृत्युमुखी पडल्याचे सांगितले जाते. भूकंपाचा केंद्रबिंदू पूर्व नेपाळमध्ये होता आणि त्याचे धक्के सहाशे पन्नास किलोमीटर लांब असलेल्या लेवाच्या कलकत्त्यापर्यंत जाणवले.
तेव्हाच्या कलकत्त्यापर्यंत जाणवले. बिहारच्या मुंगेर, मुजफ्फर, पूर्णिया आणि चंपारण या चार जिल्ह्यांना भूकंपाचा सर्वाधिक फटका बसला. पुढे बघूया मित्रांनो, एकोणीसशे पन्नास मधील आसाम भूकंप. मेडोग या नावाने ओळखला जाणारा हा भूकंप आसाममध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी झाला. बापरे. त्याची तीव्रता आठ पॉईंट सिक्स रिश्टर स्केल एवढी होती आणि त्याचा केंद्रबिंदू तिबेटच्या सीमेवर होता. त्याच्या धक्क्यामुळे आसाम आणि तिबेटचे मोठे नुकसान झाले. एकट्या आसाममध्ये एक हजार पाचशेपेक्षा जास्त लोक मरण पावले होते. विसाव्या शतकातील सर्वात मोठ्या दहा भूकंपाचे दहा भूकंपामध्ये याचा समावेश होतो. एकोणीसशे एक्क्याण्णव मधील उत्तरकाशी भूकंप. एकोणीसशे एक्क्याण्णव मधील उत्तरकाशी भूकंप बघूया मित्रांनो. उत्तराखंडातील उत्तरकाशी, चमोली आणि हिटरी टिहरी या जिल्ह्यांना वीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी एक्क्याण्णव रोजी सहा पॉईंट एक रिश्कर रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसला होता. त्यात सुमारे एक हजार लोकांना प्राण गमवावे लागले होते आणि नैसर्गिक साधनसंपत्तीने सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या भूकंपाचे धक्के दिल्लीपर्यंत जाणवले होते. चौथा बघूया, एकोणीसशे त्र्याण्णव मधील किलारी भूकंप. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील किलारी या गावाला तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सहा पॉईंट चार रिश्टर स्केल भूकंपाचा धक्का बसला होता. यात सुमारे आठ हजार जण मृत्युमुखी पडले होते. लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यांना त्याचे धक्के जाणवले. या भूकंपामुळे त्रेपन्न गावे पूर्ण उद्ध्वस्त झाली. पाचवा भूकंप, दोन हजार एक मधील गुजरात भूकंप. देशात प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना गुजरातच्या भुजबळमध्ये गुजरातच्या भुजमध्ये सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी तीव्र भूकंपाचा भूकंप झाला. दोन मिनिटे असलेल्या या भूक धक्क्यात वीस हजारपेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले. भुज, अंजार, औंध आणि भाऊच या गावांना याचा फटका जास्त बसला. गुजरातच्या एकवीस जिल्ह्यातही या भूकंपाचे धक्के जाणवले. अशा प्रकारे भारतात सुद्धा पाच विनाशकारी भूकंप झाले होते याची माहिती मी तुम्हाला दिली मित्रांनो. तर ही असे संकट येत असतात. तर याप्रमाणे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आणि कॉमेंटही करा.